शुभ सकाळ सखींनो, आज बनवूया आपण रव्यापासून वड्या. तर बघा, मी एक वाटी रवा घेतला, तर आपण हा भाजून घेऊया. मीडियम गॅसवर भाजायचा आपल्याला. बघा, त्याकरता पाक करायचा आपल्याला. तर मी तेवढीच वाटी साखर घेतली आणि अर्धी वाटी अंदाजे आपण पाणी टाकूया, कारण एक तारी पाक करायचा आहे आपल्याला. बघा, रवा छान खरपूस झालेला आहे लालसर. आता यामध्ये आपण एक वाटी रवा टाकला होता, तर अर्धी वाटी तूप टाकणार आहे. आणि परत एक 5 मिनिट आपण याला भाजून घेणार आहोत. बघा, आपला एक तारी पाक तयार आहे. बघा, असा थेंब पडला की परफेक्ट समजायचा. रवासुद्धा भाजून झालेला आहे. तर आपण याला थोडं थंड करूया. पाकामध्ये मी एक थेंब रोज इसेन्स टाकत आहे, फार नाही टाकायचं. एक अर्धी वाटीपेक्षा कमी मी खोबरा किस घेतला आणि थोडीशी इलायची पावडर टाकूया. आता हे मी रव्यामध्ये टाकणार आहे. आता हे सर्व मटेरियल आपण पाकामध्ये टाकून घेऊया. हे बॅटर छान आपण एकजीव करायचं, कारण कुठं गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. आता आपण याला प्लेटमध्ये टाकून घेऊया. मिश्रण पातळच पाहिजे. या प्लेटला मी तूप लावून घेतलेलं आहे. आता मिश्रण आपण यावर ओतूया. सगळीकडे एकसारखं फैललं पाहिजे, कारण जाळ पातळ नाही झालं पाहिजे, वडी आपली परफेक्ट आली पाहिजे. तर आपण आता हे थंड होऊ देऊ, बघू किती वेळ लागतो. बघा, आता व्यवस्थित झालेलं आहे मटेरियल आपलं. याला 2 तास लागले मला. तर मी आता याचे काप करून घेणार आहे. बघा, मी चौकोनी शेप दिला. तुम्हाला जो शेप आवडेल तुम्ही त्याप्रमाणे द्यायचा. बघा, किती छान आणि मऊ आलेली आहे आपली वडी. तर अशी ही आपली रवा वडी तयार आहे. तुम्ही पण बनवून बघा, खूप लवकर होते आणि कमी वस्तूमध्ये होते. तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.